श्री स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. स्वामींचा प्रकट दिन आता जवळ येत आहे. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त जर तुम्ही नवीन स्वामी सेवा सुरू केली असेल तर या तीन गोष्टी आवर्जून स्वामी सेवा करीत असताना करायच्या आहेत. आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे. जर कोणी नवीन स्वामी भक्त असेल, जर कोणाला नवीन स्वामी सेवा सुरू करायची असेल तर त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून पाहावा. अशा कोणत्या त्या तीन गोष्टी आहेत ज्या आपणाला आवर्जून करायच्याच आहेत. पहिली गोष्ट, रोज स्वामी चरित्र सारामृतातील तीन अध्यायाचे वाचन करायचे आहे. आपल्यांना जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस ह्या तीन अध्यायाचे वाचन करायचे आहे. आपल्या घरात स्वामींची जर मूर्ती असेल किंवा स्वामींचा एखादा फोटो असेल तरी चालेल. स्वामींच्या समोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि शांत बसून या तीन अध्यायाचे वाचन करायचे आहे. दुसरी गोष्ट, अध्याय वाचून झाल्यावर तारक मंत्र म्हणायचे आहे. आपण जेव्हा तारक मंत्र म्हणतो तेव्हा आपले संकट पूर्णपणे तारलेले आहे. तारक मंत्राचे महात्म्य खूप आहे, त्यामुळे आपणास आवर्जून तारक मंत्र म्हणायचे आहे. एका आठवड्यात एक पारायण पूर्ण होते, पुढील आठवड्यात पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे. तर स्वामी समर्थांची मनापासून मनोभावे भक्ती करायची आहे. तिसरी गोष्ट ती म्हणजे स्वामी नामांचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ असा अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी जप करणे शक्य नसल्यास एक माळी जप तर नक्कीच करावे. आणि हे जप करत असताना स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा अगरबत्ती लावून एक ग्लास पाणी भरून ठेवायचे आहे. आणि जेव्हा आपले जपमाळ पूर्ण होते तेव्हा हे ग्लासमधील पाणी घरातील सर्वजण तीर्थ म्हणून घ्यायचे आहे. हे दररोज न चुकता करावे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही जर नवीन असाल, नवीन स्वामी सेवेत रुजू झाला असाल तर या तीन गोष्टी आवर्जून करा. या तीन गोष्टी स्वामींना प्रसन्न करणाऱ्या सेवा आहेत. त्यामुळे अगदी भावपूर्ण श्रद्धेने तुम्ही जर स्वामी सेवा केलीत तर स्वामी तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होणार. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.